टीचा टीचा जय जवान,
विजय असो. जय किसान.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणा कुणाच्या बापाचा.
या कृषी मंत्र्याचा करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा जय जवान, जय जवान, पीक विमा आमच्या हक्काचा,
विजय असो. विजय असो. जय किसान. जय किसान. नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे हा कृषी मंत्रीचा करायचा काय?
खाली मुंडकं वर पाय.
मुख्यमंत्री साहेब लक्ष द्या,
लक्ष द्या, लक्ष द्या.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पीक दुधाभाव करणाऱ्या कंपनीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
पीक विमा वाटपात दुधाभाव करणाऱ्या कंपनीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे देत कशी नाही?
कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
विमा कंपनीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
विमा वाटपात भेदभाव करणाऱ्या कृषी मंत्र्याच्या नावानं, विमा वाटपात भेदभाव करणाऱ्या विमा कंपनीच्या नावानं, मुख्यमंत्र्याच्या नावानं, शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा कृषी मंत्र्यांच्या नावानं, मुख्यमंत्र्याच्या नावानं, विमा कंपनीच्या नावानं.
विजय असो. विजय असो.
अरे भ्रष्ट सरकाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर
अरे कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे पीक विमा कोण म्हणतात देत नाही.
शेजारच्या जिल्ह्यात मिळतो आणि आमच्या जिल्ह्यात का नाही हो? शेजारच्या परभणीत मिळतो आणि बीड जिल्ह्यात का मिळत नाही हो?
ओके.
जय जवान, जय जवान.
जय जय.
पंचनामा करणारा विमा कंपनीच्या नावानं.
या विमा कंपनीचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा विमा कंपनीच्या नावानं.
विजय असो. विजय असो.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे देत कशी नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
देत कशी नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
विमा कंपनीचा सावळा गोंधळ थांबलाच पाहिजे,
थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
सरसकट पीक विमा मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
भ्रष्ट काम भ्रष्ट पंचनामा करणाऱ्या अधिकाऱ्याच्या नावानं.
कृषी मंत्र्याच्या नावाने रे.
विमा वाटपात भेदभाव करणाऱ्या कंपनीच्या नावानं, शेतकऱ्यात भेदभाव करून विमा कंपनीला त्या शेतकऱ्याला विमा नाकारणाऱ्या कंपनीच्या नावानं, कृषी मंत्र्याच्या नावानं, मुख्यमंत्र्याच्या नावानं. आज बीड जिल्ह्यामध्ये कृषी मंत्री कृषी महोत्सव साजरा करतायत, तर दुसऱ्या बाजूला एकाच गावातल्या दोन शेतकऱ्यांनी एकच पीक पेरलंय, एकाच कंपनीकडे विमा भरलाय, एकाच तारखेला त्यांचं नुकसान झालंय आणि एकाच तारखेला यांनी तक्रार केली, परंतु एकाच शेतकऱ्याला त्या ठिकाणी विमा मंजूर झालाय आणि एकाच शेतकऱ्याला विमा मंजूर झाला नाही. म्हणजे हा विमा कंपनीचा, या सरकारचा त्या ठिकाणी सावळा गोंधळ समोर आलेला आहे. आणि या सावळा गोंधळाचा निषेध करण्यासाठी आम्ही या विमा कंपनीच्या कार्यालयामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं ठिय्या मांडलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही जोपर्यंत शासन याबाबत असा ठोस निर्णय घेणार नाही किंवा सरसकट पीक विमा लागू करणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.